मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, मेथीची भाजी खाल्ल्याने काय बरे होते? पर्याय क्रमांक ए ताप, बी मधुमेह, सी खोकला, डी डोके डोकेदुखी. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मधुमेह. प्रश्न क्रमांक दोन, कारल्याची भाजी कोणत्या आजारावर उपयुक्त आहे? पर्याय क्रमांक ए हृदयविकार, बी दमा, सी सर्दी, डी मधुमेह. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मधुमेह. प्रश्न क्रमांक तीन, पालक खाल्ल्याने काय कमी होते? पर्याय क्रमांक ए रक्ताल्पता, बी थंडी, सी ताप, डी डोळ्यांचे दुखणे. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रक्ताल्पता. प्रश्न क्रमांक चार, शेवग्याच्या शेंगा काय मजबूत करतात? पर्याय क्रमांक ए हृदय, बी डोळे, सी हाडे, डी फुफ्फुसे. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हाडे. प्रश्न क्रमांक पाच, दुधी भोपळा कोणत्या रोगावर उपयुक्त आहे? पर्याय क्रमांक ए पचन, बी दमा, सी ताप, डी स्थूलता. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्थूलता. प्रश्न क्रमांक सहा, गवारची शेंग कोणता रोग कमी करते? पर्याय क्रमांक ए सर्दी, बी डोकेदुखी, सी मधुमेह, डी हृदयविकार. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मधुमेह. प्रश्न क्रमांक सात, भेंडी कोणत्या गोष्टीसाठी चांगली आहे? पर्याय क्रमांक ए रक्तातील साखर, बी पोटदुखी, सी केस गळती, डी झोप.
मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रक्तातील साखर. मित्रांनो, जर तुम्ही गणपती बाप्पांचे भक्त असाल तर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. प्रश्न क्रमांक आठ, कोबी खाल्ल्याने काय सुधारते? पर्याय क्रमांक ए पचन, बी झोप, सी स्मरणशक्ती, डी फुफ्फुस. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पचन. प्रश्न क्रमांक नऊ, गाजर कोणत्या अवयवासाठी चांगले आहे? पर्याय क्रमांक ए हृदय, बी डोळे, सी त्वचा, डी कान. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डोळे. प्रश्न क्रमांक दहा, बीट शरीरात काय वाढवते? पर्याय क्रमांक ए रक्त, बी पाणी, सी चरबी, डी प्रोटीन. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रक्त. प्रश्न क्रमांक अकरा, कांदा कोणता रोग नियंत्रित करतो? पर्याय क्रमांक ए मधुमेह, बी रक्तदाब, सी थकवा, डी पचन. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रक्तदाब. प्रश्न क्रमांक बारा, लसूण कोणत्या आजारावर रामबाण आहे? पर्याय क्रमांक ए हृदयविकार, बी त्वचादोष, सी सर्दी, डी ताप. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हृदयविकार. प्रश्न क्रमांक तेरा, टोमॅटो त्वचेवर काय परिणाम करतो? पर्याय क्रमांक ए काळेपणा वाढवतो, बी चमक आणतो, सी कोरडेपणा वाढवतो, डी काहीच नाही. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चमक आणतो. प्रश्न क्रमांक चौदा, बटाटा कोणत्या त्रासावर उपयुक्त आहे? पर्याय क्रमांक ए आम्लपित्त, बी सर्दी, सी पित्त, डी मधुमेह.
मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आम्लपित्त. प्रश्न क्रमांक पंधरा, सुरण कोणत्या आजारात आराम देतो? पर्याय क्रमांक ए मूळव्याध, बी दमा, सी पोटशूल, डी खोकला. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मूळव्याध. प्रश्न क्रमांक सोळा, मुळा कोणता अवयव स्वच्छ ठेवतो? पर्याय क्रमांक ए यकृत, बी मूत्रपिंड, सी फुफ्फुस, डी हृदय. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मूत्रपिंड. प्रश्न क्रमांक सतरा, दोडका शरीरासाठी काय करतो? पर्याय क्रमांक ए वजन वाढवतो, बी वजन कमी करतो, सी झोप आणतो, डी उष्णता वाढवतो. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वजन कमी करतो. प्रश्न क्रमांक अठरा, टिंडलीचा खालीलपैकी काय उपयोग होतो? पर्याय क्रमांक ए पचन, बी स्मरणशक्ती, सी झोप, डी थकवा. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पचन. प्रश्न क्रमांक एकोणवीस, कोथिंबीर कोणासाठी उपयुक्त आहे? पर्याय क्रमांक ए पाणी, बी त्वचा, सी रक्त, डी ऊर्जा. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रक्त. प्रश्न क्रमांक वीस, शेपू कोणत्या समस्येसाठी उपयुक्त आहे? पर्याय क्रमांक ए सर्दी, बी थकवा, सी झोप, डी पचन. मित्रांनो, या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून सांगायचं आहे आणि बघूया कोण हे उत्तर बरोबर देईल.